आज त्या भूपेंद्र जो आहे, भूपेंद्र राजाराम सावळे हा जो आरोपी आहे एम पी I D ॲक्टमधला आणि चारशे वीस आणि दुसरा चारशे सहा या कलमांतर त्याच्यावर जी कारवाई होती, पहिलं त्याला पी सी आर दिलं होतं सोळा सातला, सोळा सात पंचवीसपासून तर आजच्या तारखेपर्यंत त्याला पी सी आर होतं, म्हणजे दहा अकरा दिवस त्याला पी सी आर होतं पहिलं. आणि ह्या पी सी आरमध्ये ते संपल्यानंतर पुन्हा दुसरं पी सी आर मिळावं, पोलीस कस्टडी मिळावी म्हणून त्यांनी आज मागणी केली होती. आणि ती जी मागणी केली त्यांनी की मला आम्हाला पुढील तपास करायचा आहे, आमच्या तपासामध्ये प्रोग्रेस आहे आणि त्या प्रोग्रेसनुसार जी जी माहिती मिळाली त्याच्या अनुषंगाने पुन्हा आम्हाला तपास करायचा आहे, या मुद्द्यासाठी त्यांनी पुन्हा जी चार दिवस पी सी मागितली होती. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी जे मुद्दे मांडले का बाबा याच्या आम्ही जो तपास केला त्याच्यामध्ये त्याच्या नावावरती तीन अकाउंट दिसलेत. पहिलं अकाउंट होतं हे ग्रोमोरचं, दुसरं अकाउंट जे ते फाईन केअरचं, तिसरं अकाउंट जे होतं स्वराज कॅपिटलचं. असे तीन खाते किंवा तीन कंपन्या याच्या नावावरती आहे. ह्या कंपन्यामध्ये किती पैसे गेले किंवा ह्या कंपन्यामध्ये काही पैसे इन्व्हेस्ट झाले का किंवा तिकडचा अफरातफर झाली का, या दृष्टीने तपास करायचा आहे म्हणून या तीन कंपन्यांचा शोध घ्यायचा, त्याचे अकाउंट घ्यायचे, त्याच्या बाबतीमध्ये डिटेल घ्यायचे. हा पहिला मुद्दा होता त्यांचा. त्याच्यानंतर त्याच्याकडे महागड्या कार आहेत, महागड्या मोठ्या मोठ्या किमतीच्या कार आहेत, त्या कारची माहिती घ्यायची. त्याच्यानंतर त्याचा पुढचा जो मुद्दा होता पी सी मागण्याचा, का त्याचे जे वडील आहेत हे याच्यावरती तो नोकरीत आहे, तिथं राजाराम भटू जे आहेत हे श्री साईस्थानमध्ये मोठ्या पदावर नोकरीला आहे आणि नोकरीत असताना सुद्धा त्याच्या नावावरती मोठ्या रकमेचं एल आय सी पॉलिसी उतरवलेली आहे आणि त्याच्या पेन्शन स्कीम जी त्याला मिळावी याच्यासाठी त्याच्यावरती जवळजवळ एक करोड रुपयाची जी काही विमा आहे तो उतरवलेला आहे, एक करोड रुपयाची पॉलिसी उतरवलेली आणि त्याचाही शोध घ्यायचा आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूर जो एरिया आहे त्या भागामध्ये त्याच्या नावावरती एन ए प्लॉट आहे आणि त्याची चौकशी करायची असं त्याचं म्हणणं आलं. त्यानंतर आजपर्यंत जो तपास केला त्यामध्ये त्या तपासामध्ये त्यांना असं म्हणलं की जवळजवळ सदोतीस लाख रुपयाची जी काही लोकांनी इन्व्हेस्ट केली आहे त्या लोकांची माहिती घ्यायची, त्यांचे स्टेटमेंट घ्यायचे आणि त्याची आम्हाला आकडेवारी मिळवायची. एवढंच नाही तर त्याच्याकडे साधारणतः एक किलो दोनशे ग्राम वजनाचं सोनं आहे, ही माहिती त्यांना तपासात मिळाली माहिती आणि त्याच्यात त्याच्याकडे एवढ्या प्रकारचं सोनं आहे आणि त्याचे वडील जे आहेत यांनी वेळोवेळीला त्याला मदत केली आणि त्या मदत केलेल्या लोकांची पण आम्हाला माहिती घ्यायची, चौकशी करायची, त्यासाठी आम्हाला दुसरं सेकंड पी सी आर पाहिजे अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर हे जी काही तपास करताना आपण आपली जी बाजू मांडली, आता का ह्या तपासामध्ये जी बाजू मांडली का त्या तपासामध्येच पुन्हा असा मुद्दा आला त्याच्यामध्ये का ह्या भूपेंद्रनं साधारणतः पाचशे त्रेपन्न कोटी पाचशे त्रेपन्न कोटी एवढे रक्कम हे ते गुंतवलेले आहेत शेअर मार्केटमध्ये आणि या पाचशे त्रेपन्न कोटीपैकी चारशे चोपन्न कोटी जे आहेत हे रिटर्न केले आहेत. आलं लक्षात का? याच्यातले जे जवळजवळ म्हणजे पाचशे त्रेपन्न वजा जर चारशे चोपन्न केले तर फक्त नव्याण्णव कोटी राहतात, म्हणजे नव्याण्णव कोटीचा लॉस आहे असं त्या आरोपीचं म्हणणं आहे. या तपासात दाखवलेले आकडे ते आणि त्याच्याप्रमाणे हा जो लॉस आहे हा केवळ याच्या हलगर्जीपणामुळं किंवा याच्या नाकारतेपणामुळे झालं आणि लोकांना फसवून केलं असं त्या एकंदरीत पोलिसाच्या तपासातलं उद्देश होता. त्यानंतर एवढंच नाही, आता हे झालं इथल्या लोकल याच्यापुरतं, परंतु ऑल ओव्हर ज्या कंपन्या आहेत बाकीच्या, मग त्याची ती फाईन केअर असेल किंवा दुसरी जी स्वराज कॅपिटल असेल आणि ही ग्रोमोर, असं तिन्ही मिळून साधारणतः आठशे पासष्ट कोटीचं उलाढाल आहे असं पोलिसांचं म्हणणं आलं. टोटल उलाढाल जी आहे या भूपेंद्रची, ही टोटल ज्या कंपन्या आहेत भारतामधले बाकीच्या सुद्धा, म्हणजे इथलं Shirdi सोडून, Rahata सोडून बाकी नाशिक असेल, नंदुरबार असेल, इतर अन्यत्र ठिकाणी साधारणतः टोटल जी रकमेचा जो काही इन्व्हेस्टमेंट आहे ही साधारणतः आठशे पासष्ट कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे असं पोलिसांचं म्हणणं आलं आहे. त्याच्यामुळे ह्या संदर्भाने जे जे काही तपास करायचा आहे आम्हाला, तो तपासाला आणखीन वेळ मिळाला पाहिजे. आम्ही आता प्रोग्रेस केलेला आहे आमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे आमच्या तपासामध्ये, आणि ह्या तपासामध्ये इन्व्हेस्ट म्हणजे प्रोग्रेस असल्यामुळे एन्क्वायरीमध्ये आम्हाला आणखीन वेळ मिळाला पाहिजे अशा उद्देशाने त्यांनी ही मागणी केली.